Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. भिमाई आश्रमशाळेत दिवंगत पँथर रत्नाकर मखरे तात्या यांची एकाहत्तरवी जयंती साजरी. विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. इंदापूर येथील माजी नगराध्यक्ष व मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह ट्रस्टचे अध्यक्ष दिवंगत पँथर रत्नाकर मखरे यांच्या एकाहत्तरव्या जयंतीचा कार्यक्रम भर पावसात भिमाई आश्रमशाळेत पार पडला. यावेळी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, माजी राज्यमंत्री दत्तात्रय भरणे मामा यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिवंगत रत्नाकर मखरेंच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले. दिवंगत रत्नाकर मखरेंच्या प्रतिमा पूजनानंतर बुद्धपूजा भंते धम्मसार किल्लारी लातूर बौद्धाचार्य बाळासाहेब सरवदे यांच्या हस्ते व आयु शकुंतला रत्नाकर मखरे, ॲडव्होकेट राहुल मखरे, संतोष मखरे, ॲडव्होकेट समीर मखरे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी बामसेफचे राष्ट्रीय महासचिव व्याख्याते प्राध्यापक डी आर ओहळसर म्हणाले की, दिवंगत रत्नाकर मखरे हे बहुजन महापुरुषांच्या विचारधारेवर काम करणारा लढवय्या योद्धा होते. त्यांची राजकीय सुरुवात ही दलित पॅन्थर संघटनेतून झाली. त्यांचं जीवन हे संघर्षमय होतं. गोरगरिबांच्या कल्याणासाठी अहोरात्र झटणारा झुंजार नेता अशी त्यांची ख्याती होती. त्यांनी आयुष्यभर वंचित, अपेक्षित व कष्टकरी घटकांसाठी काम केलं. तात्या हे आंबेडकरी चळवळीतील अभ्यासू लढवय्ये नेते होते. त्यांचे जनहितासाठीचे योगदान मोलाचे राहिले आहे, असे गौरवोद्गार जयंतीदिनी प्राध्यापक ओहोळ सरांनी व्याख्यानात काढले. संस्थेतील इयत्ता दहावी, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळाल मिळविलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान केला. यावेळी गटनेते कैलास कदम, प्राध्यापक कृष्णा ताटेसर, माऊली नाचण, शकीलभाई सय्यद, वैभव गीते, राज्य सचिव एन डी एम जे संघटना ॲडव्होकेट समीर टिळेकर आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी गायिका सुषमा देवी यांचा गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सूत्रसंचालन नानासाहेब सानप यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट राहुल मखरे यांनी मानले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.